म्हणजे ती दर महिन्याला भेटून तुमच्या अर्जांचं काय झालं ह्याची प्रक्रिया मात्र त्याची दर महिन्याला पहिल्या मंगळवारी करायचं ठरलेलं आहे. तर त्यामुळं ती आपण BDO मॅडमना सूचना आहे आणि तहसीलदार येतीलच. त्यामुळं आपल्या आत्ता दिलेले अर्ज काही आत्ताच्या आत्ता लगेच, म्हणजे रहिवासी दाखला, उत्पन्नाचे दाखले वगैरे ते तात्काळ इथंच होऊन जातील. मात्र बाकीचं सातबाऱ्याच्या नोंदी असतील किंवा ज्याला प्रक्रिया करायला 15 दिवस लागतात अशा काही नोंदी आहेत त्याला मात्र तुम्हाला 15 दिवस थांबून करावं लागेल आणि त्याचा आढावा मात्र दर महिन्याच्या पहिल्या मंगळवारी तहसीलदारकडे व्हायला पाहिजे, तसं आम्ही सर्क्युलर आपल्याला दिलेला आहे. त्यामुळं कागदपत्र ह्याच्या व्यतिरिक्त बाकीचे छोटे मोठे काही कागदपत्र असतील ती सगळी आपण ह्याच्यामध्ये घेऊ. तिसरा, त्यानंतरचा तिसरा, पहिला आरोग्याची तपासणी, दुसरं कागदपत्र झालं, तिसरा महत्त्वाचा आहे आपल्या उपजीविकेसाठी बऱ्याच व्यवसायासाठी असेल किंवा काही आपण शेती निगडीत काही कामं असतील याच्यासाठी आपण काय प्रोत्साहन करतोय. आपल्या 100% नोंदी मात्र बचत गटामध्ये व्हायला पाहिजे. आपण कुठल्या ना कुठल्या बचत गटात असला तर बचत गटाला आता शासन खूप मोठ्या प्रमाणावर आर्थिक मदत करते. मग त्यामध्ये एक त्याला फिरता रिव्हॉल्विंग फंड म्हणतो आपण त्याला, ती जवळपास प्रत्येक बचत गटाला 60,000 रुपये प्रमाणे मिळत आहे. त्यानंतर अजून अनुदान त्याच्यामध्ये मिळत राहील. म्हणून माझी विनंती राहील की बचत गटामध्ये आपण सगळ्यांनी कुठल्या ना कुठल्या बचत गटामध्ये यायला पाहिजे किंवा स्वतंत्र बचत गट केला तरी चालू शकतो. हा एक भाग झाला. दुसरा आहे की या बचत गटांना मग अजून काही वेगवेगळ्या स्कीम आहेत. म्हणजे थोडक्यात काय, आता आम्ही आमच्याकडच्या जिल्हा परिषदेच्या फंडमधनं प्रत्येक तालुक्याला 2 ड्रोन देणार आहे. म्हणजे औषध मारायला आजकाल पूर्वी आपला पहिला आपण औषध मारायची पद्धत वेगळी होती, हातपंप होता, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. नंतर पेट्रोलचा पंप आला, पाठीवर बांधून औषध मारत होते. आता ड्रोन आले, ड्रोनने औषध मारते. म्हणजे हा एक व्यवसाय म्हणून करता येतो. त्या ज्यांना ज्या महिला प्रशिक्षित आहेत, ज्यांना करणं शक्य आहे त्यांना आपण ड्रोनची व्यवस्था प्रत्येक तालुक्यात 2 सुरुवातीला आणि मग त्याची संख्या वाढत आहे असं करतो. चौथा, जिल्हा परिषदेच्या कडून आत्ता आम्ही काही महिलांना जवळपास 1,500 महिलांना एकल महिलांसाठीची शिलाई मशीनची एक मोठी स्कीम केली. त्याला एक DBT करतोय, म्हणजे 100% अनुदान तुमच्या खात्यावर येईल. आता सिलेक्शन तुमच्याकडे मला वाटते समाज कल्याणकडून आलं असेल, तेवढं जरा तुम्ही सिलेक्शन करून दिली की शिलाई मशीन, नुसती मशीन देऊन उपयोग नाही, ते शिकवायला पाहिजे, शिकल्यानंतर त्याला तेवढा त्याला धंदा मिळायला पाहिजे. मग आपले शाळेचे युनिफॉर्म असतील किंवा मग आपल्याकडे जे जेजुरी MIDC आहे तिथले काय त्याला थोडं आपल्याला कष्ट करावे लागतील, तुम्ही थोडं प्रयत्न केला तर ते होऊ शकतं. असे बरेचसे प्रयत्न आपण करतोय. 100% प्रश्न काय एका दिवसात सुटतील असा दावा कोण करणार नाही. आपण सुरुवात आता चांगली करतोय, हळूहळू असं आपण बघू की आपल्याला ह्या आरोग्याच्या सुविधा, कागदपत्र, व्यवसायासाठी काय मदत होईल अशा गोष्टी आपण करत राहू. यामध्येच आयुष्यमान भारत कार्ड अशावर सगळ्या ह्या पिंक पिंक साडीमधल्या अंगणवाडी सेविका आहे आणि आशा वर्कर पण आहे. त्यामुळे आयुष्यमान भारत कार्डची तुम्ही याच्यामध्ये ते आता घेतलंय ना, इथं आता आहे ना, हा म्हणजे आयुष्यमान भारत कार्ड एक खूप महत्वाचं आहे. कुठल्याही दवाखान्यात तुम्हाला 5 लाखापर्यंतचा कुठल्याही आजारावरचा खर्च फ्री फुकट मिळतो. म्हणजे आपल्या जी काही सरकारी दवाखाने आहेत तिथं तर बाकीच्या सुविधा फ्रीच आहे, मात्र काही ऑपरेशन आपल्याकडे होत नाही, काही ट्रीटमेंट आपल्याकडे होत नाही, डायलिसिस होत नाही किंवा हार्टचा कुणाला त्रास असेल तर ते आपल्या सरकारी इथल्या दवाखान्यामध्ये होत नाही. तर त्याच्यासाठी 5 लाखापर्यंत 100% फ्री उपचार त्याच्यामध्ये होत असतात. म्हणून आयुष्यमान भारतचं कार्ड तुम्ही काढा, सगळ्यांनी कॅम्पमध्ये घ्या. आपल्याला आरोग्य सुविधा इथून पुढं सगळ्यांसाठी, म्हणजे आमच्यासाठी सुद्धा आरोग्याच्या सुविधा म्हटल्या तरी ते आता महागच झाले, त्यामुळं दवाखाना हा महागच आहे कुठेही गेला तरी. म्हणून त्याची सुविधा जी आहे आपल्याला आता शासनाने फ्री करून दिली, ती तुम्ही आयुष्यमान कार्ड काढला, आपलं जसं आधार कार्ड असतं तसंच ते कार्ड आहे, ते तुम्ही घ्या. ज्यांचे नाही ते अर्ज करा, त्यांचे कार्ड आपल्याला तसे तुम्हाला कार्ड द्यायची व्यवस्था करतील. म्हणून ह्या सगळ्या सुविधा आपल्याला इथे एकत्रित उपलब्ध करण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. आशा वर्कर्सना, आशा ताईंना आणि अंगणवाडीच्या ताईंना विनंती आहे की ह्या सगळ्या आपल्या भगिनींना तुम्ही मार्गदर्शन करायचं आहे, कारण सगळ्यांना सगळं कळतंय, लिहिता वाचता येतंय असं अजिबात नाही. त्यामुळे त्यांची अडचण समजून घ्या, वेळ द्या आणि शेवटच्या भगिनी असेपर्यंत सगळ्यांनी थांबायचं आहे. मी इथनं गेल्यावर सगळेच माझ्या मागे निघून जायचं नाही, त्यामुळं शेवटच्या भगिनीचं काम होईपर्यंत सगळ्यांनी थांबायचं आहे, याच्यामध्ये गडबड करायची नाही, एवढी माझी आपल्या सर्वांना सूचना राहील. आता थोड्या वेळात तहसीलदार येतील, प्रांत अधिकाऱ्यांना काही त्या एअरपोर्टच्या संदर्भातल्या कामासाठी गेलेले आहेत, त्यामुळे त्या वर्षाताई पण थोड्या त्यांना वेळ मिळाला तरी येऊन जातील. मात्र माझी विनंती सर्व अधिकाऱ्यांना, महिला व बाल विकास अधिकारी असतील, इथले सर्कल ऑफिसर्स आहेत, आरोग्य अधिकारी आहेत, त्यांना विनंती राहील की शेवटची तपासणी होईपर्यंत आपण थांबावं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो आपण जिल्ह्यामध्ये खूप मोठी मोहीम घेतलेली आहे, ते आता LICचे डेव्हलपमेंट ऑफिसर इथं आहेत. म्हणजे LICनी खूप चांगली स्कीम केली आणि आपला जिल्हा महाराष्ट्रामध्ये सर्वात पुढे आहे. मंडल अधिकारी, उपस्थित सर्व तलाठी, उपस्थित इतर या भागातले सर्व ग्रामपंचायत अधिकारी. खरं तर ह्या कॅम्पचं स्वरूप थोडं वेगळं आहे. आम्ही खेडमध्ये पहिल्यांदा राजगुरुनगरमध्ये एक चैतन्य नावाची संस्था आहे, त्यांच्यासोबत काही थोड्या थोड्या महिलांची चर्चा केली, काय अडचणी आहेत ह्या समजून घेतल्या. त्याच्यामध्ये आपल्याला पण कल्पना असेल, आम्ही मागच्या आठवड्यामध्ये गव्हर्नमेंटला, शासनाला पण ह्या संदर्भात एक अहवाल दिला होता. त्यामध्ये 3-4 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. म्हणजे जे महिलांनी जे आपल्या अडचणी सांगितल्या, सगळ्यात मोठी अडचण आरोग्याची सांगितली. मी ज्याच्या उतरत्या क्रमाने जर बघितलं तर बऱ्याच ठिकाणी आरोग्याच्या सुविधा असतात पण घेऊन जायला कोण नसतं, किंवा आरोग्य कुठल्या कुठल्या कामासाठी कुठल्या डॉक्टरकडे जायचं, डॉक्टरकडे जाऊन तासभर बसायचं, याच्यापेक्षा आपण कॅम्प स्वरूपात हे करायची अशी आमची कल्पना होती आणि त्याला आपल्या प्रणोती मॅडमनी खूप चांगला प्रतिसाद दिला आणि हा आज आपण एकल महिलांसाठीचा कॅम्प घेतला. यामध्ये कॅन्सर स्क्रीनिंगची पण हे आहे ना, कॅन्सर स्क्रीनिंगसाठी सुद्धा टीम आहे आणि आपण अजिबात कुठल्याही प्रकारचं न घाबरता, न लाजता, कुठलाही संकोच न ठेवता तुम्ही सगळे आपल्या टेस्ट करून घ्या. ह्या ज्या काही कॅन्सर स्क्रीनिंगच्या आहेत त्याला चांगल्या प्रकारे त्याला म्हणजे काय म्हणतात त्याला, डॉक्टर जे आहेत ते चांगले डॉक्टर्स आपण बोलवलेत आणि आपली ही तपासणी एवढ्यासाठी आहे की कुठलाही आजार असेल तर वेळेत आपल्याला कळाला तर त्याच्यावर उपचार चांगले करता येतात, म्हणून आपण तपासणी केली. बऱ्याचशा आपल्या भगिनींना खरं तर कुणी बरेच दिवस डोळे तपासले नसतील, छोट्या छोट्या गोष्टी आहेत, कधी आपण तपासत नाही, मात्र आपण म्हणतो की मला दिसत नाही, याचा अर्थ असा आहे की नंबर लागला नाही, नंबर लागल्यावर चष्मा घालायला पाहिजे, म्हणून आपण डोळे तपासून घ्यायला पाहिजे. तसंच दाताची तपासणी आहे, ऐकू येत नाही आपण म्हणतो म्हणजे कान तपासायला पाहिजे. थोडक्यात असं आहे की हे आपली आरोग्य तपासणी महत्वाची आहे. आता आज आपण फक्त तपासणी करतोय, म्हणजे आपल्याला कळेल की काही आपल्याकडे काय प्रॉब्लेम आहे का, नंबर असेल तर मग चष्मा बनवायला पाहिजे, डोळ्याला मोतीबिंदू झाला असेल तर मोतीबिंदूचं ऑपरेशन करायला पाहिजे. त्याचा आपल्याला कुठल्या RH मध्ये आपण कॅम्प घेणार, सासवडला म्हणजे जर ज्यांना मोतीबिंदू आहे त्याला सासवडला आपल्याला एक 8-15 दिवसामध्ये तिथे आपले डॉक्टर येतात, तिथं मोतीबिंदूचे ऑपरेशन आणि साधं ऑपरेशन असते, म्हणजे त्याला काही घाबरायचं काही नाही. कुठलेही हे जे आता आपण तपासण्या करतोय ह्याचा उपचार काय फार म्हणजे उपचार तर सगळा फ्रीमध्येच होणार, मात्र तो काय फार घाबरण्यासारखा नसतो. म्हणून आज आपल्याला छोटे छोटे आजारांची औषधं इथंच मिळतील, मात्र जिथं ऑपरेशन करायची गरज आहे त्याला आपल्याला सासवडला आपण मोतीबिंदूचं किंवा अजून काय असेल तर त्याची ट्रीटमेंट करा. दुसरी महत्वाची गरज होती ती कागदपत्रांची, आणि त्यामध्ये महत्वाचे आहे ते महसूल विभागाची कागदपत्र. म्हणजे बऱ्याच वेळा आपल्या सातबाऱ्याच्या नोंदी होत नाही, म्हणजे दुर्दैवानं आपले पती वारल्यानंतर आपल्याला आपल्या नावं सातबाऱ्यावर येणं, घराच्या प्रॉपर्टीवर येणं ही महत्वाची गोष्ट असते आणि त्याला मग आपल्याला माहिती नसल्यामुळे होत नाही. त्यामुळे माझी आता सर्कल ऑफिसर आणि इथं उपस्थित सर्व तलाठी जे आहेत त्यांना माझी विनंती राहील की त्यांची त्यांची प्रक्रिया आहे, फक्त नोंद घेतली जाईल, मग 15 दिवसांची नोटीस देतील, मग मंजूर होईल, मात्र प्रत्यक्ष त्याला प्रक्रियेला सुरुवात व्हायला पाहिजे. सगळ्यात अवघड आणि सगळ्यात कठीण गोष्ट सातबाऱ्यावर नोंद येणं, म्हणून त्याची महसूल विभागातील अधिकाऱ्यांना माझी विनंती राहील की आपण ते अतिशय जाणीवपूर्वक आणि सेन्सिटिव्हली ते बघायला पाहिजे. मी तहसीलदारांना सांगितले, तहसीलदार पण थोड्या वेळात येतील. दुसरा कागदपत्रांचा विषय असतो, काही लोकांचे रेशन कार्ड मधली नावं कमी करायची, वाढवायची, रेशन कार्ड वेगळं करायचं आहे, रेशन चालू करायचं आहे. रेशन कार्ड वेगळं केलं की 1-2 महिने लागतात नवीन रेशन कार्डवर धान्य मिळायला. त्याची प्रक्रिया मात्र तुम्हाला सप्लाय इन्स्पेक्टर आलेत का? आलेत ना, हा, मग ते तुम्ही हे बघून घ्या की आपल्याला तात्काळ रेशन कार्ड वेगळे करून त्यांना धान्य द्यायला पाहिजे. 2. तिसरं आहे आपल्याकडे आधार कार्ड हा आजकाल सगळ्या गोष्टीला लागतो, म्हणजे काही तुम्ही कुठेही गेला तर आधार कार्ड द्या म्हणतात, बँकेत गेलं तरी KYC करायचे, आधार कार्ड द्या, रेशन कार्ड द्या. म्हणून ही सगळी कागदपत्र सगळी महत्वाची आहेत, ती काढायचा आपण प्रक्रिया करतो. आता 100% आजच मिळतील असं नाही, मात्र ती प्रक्रिया सुरू होणार आहे. आता शासनानं आपल्या अहवालानंतर एक नवीन निर्णय घेतला, एक वात्सल्य कमिटी नावाची एक समिती केली तालुका लेवलवर. आणि ती स्कीम काय आहे, LIC माहित आहे ना, जीवन विमा, तर एजंट असतात जीवन विम्याचे, त्यांच्याकडून आपण आपली विमा काढतो. तर आपल्या भगिनींसाठी आता एजंट बनण्याची संधी आहे आणि त्याला पहिल्या वर्षी 5,000 का 6,000, पहिल्या वर्षी 7,000, दुसऱ्या वर्षी 6,000 आणि तिसऱ्या वर्षी 5,000 अशा महिन्याला अशी त्याला मानधन मिळतं, मात्र त्याला तुम्हाला काम करावं लागतं. एखादी तरी किमान पॉलिसी ओपन केली तुम्ही की मग हळूहळू अशी अपेक्षा आहे की 3 वर्षात तुम्ही ट्रेन व्हाल आणि मग तुम्ही स्वतःच्या पायावर ह्या पॉलिसी करू शकाल. म्हणून एक आर्थिक मदत म्हणून महिन्याला पहिल्या वर्षी 7,000, दुसऱ्या वर्षी 6,000 आणि तिसऱ्या वर्षी 5,000 रुपये हे LICच्या मार्फत दिले जातात आणि खूप चांगली योजना आहे. म्हणजे आपल्याला आपण पूर्वी एजंट, LICचे एजंट हे फक्त तालुक्याच्या लेवलवर असायचे, तालुक्यात म्हणजे सासवडलाच असायचे. आता आपल्याला प्रत्येक गावामध्ये एजंट आणि तुम्ही घर बसले हे काम करू शकता. त्याला काय फार त्याला खूप मोठे काय आपल्याला यंत्रणा लागते, फिरायला लागते आणि मग जायचं कसं वगैरे अशी काय अडचण येणार नाही. याचाही लाभ ज्यांना शक्य आहे, ज्यांना थोडंफार लिहिता वाचता येतंय, समजून सांगायची स्किल आहे, त्यांना ते ट्रेनिंग स्वतः देतात. त्यामुळे जिल्ह्याच्या लेवलवर आम्ही LICच्या सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली होती आणि त्याप्रमाणे ही योजना, ह्याचा पण आपल्याला लाभ घ्यावा असं माझी आपल्या सर्वांना विनंती राहील. खरं तर तुम्हाला इथं बोलवून आमचं भाषण ऐकावं अशी अपेक्षा अजिबात नाही, म्हणून 2-2 मिनिटात सगळेजण बोलले, मी थोडं जास्त बोललोय. माझं तुम्ही सगळ्यांनी ऐकून घेतलं त्याबद्दल पण मी आपला आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.